महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एकदम थ्रिलर सिनेमा. कधी एकदम कॉमेडी, कधी एकदम डोकं फिरवणारा सस्पेन्स, तर कधी खून खराब्याच्या सीनसारखी तुफानी ॲक्शन. आणि या सिनेमातलं सर्वात भारी कॅरेक्टर म्हणजे ठाकरे बंधू. आज दुपारी झालेल्या एका भेटीनं पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या राजकारणात धडधड वाढली. उद्धव ठाकरे थेट राज ठाकरेंच्या shivtirth निवासस्थानी पोहोचले. सोबत होते संजय राऊत, अनिल परब आणि बराच वेळ बंद दाराआड गुप्त चर्चा झाली. मित्रांनो, आता हा साधा कौटुंबिक स्नेहमेळावा नव्हता. या भेटीत महाराष्ट्राच्या भवितव्याचे गणित आखली गेली असावी. थोडं मागं जाऊया. shivsena म्हणजे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्यांचा आवाज, त्यांची तोफ, त्यांचं व्यक्तिमत्व हे सगळं महाराष्ट्राच्या मनात कोरलं गेलंय. त्यांच्या छत्रछायेत दोन भाऊ उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. राज ठाकरे लहानपणापासूनच आक्रमक, जोशातले, भाषणात करारे. उद्धव ठाकरे थोडे मितभाषी, शांत, पण संघटनेवर पकड ठेवणारे. बाळासाहेबांच्या काळात दोघंही वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत होते, पण काळानुसार मतभेद वाढले. 2006मध्ये राज ठाकरे यांनी shivsena सोडून मनसे स्थापन केली आणि इथूनच सुरू झाली ठाकरे विरुद्ध ठाकरे लढाई. मित्रांनो, लक्षात आहे का, 2009च्या विधानसभा निवडणुकीत मनसेनं 13 आमदार निवडून आणले. मुंबई पुण्यात मोठं चैतन्य होतं. शिवसेनेच्या मुळावर मनसे उभी राहिली. 2014मध्ये मोदी लाट आली, मनसे गडगडली, shivsena भाजपसोबत गेली, राज ठाकरे हळूहळू बाजूला पडले. 2019ला महाराष्ट्रातलं राजकारण उलटलं. भाजप shivsena युती मोडली. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊन सरकार स्थापन केलं. राज्यात महाविकास आघाडी आली. राज ठाकरे मात्र मोदी सरकार विरोधात जोरदार आवाज उठवत राहिले. पण मित्रांनो, इथं एक गोष्ट झाली, दोन्ही भावांमध्ये थेट टक्कर राहिली नाही. आणि अशातच मराठी भाषेच्या बाबत महाराष्ट्रात काय झालं हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. दोघंही भाऊ मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आले. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला राज ठाकरे मातोश्रीवर गेले. उद्धव ठाकरे सुद्धा गणेशोत्सवाच्या निमित्तानं राज ठाकरेंच्या shivtirth निवासस्थानी सहपरिवार दाखल झाले. या सगळ्या भेटींमुळं दोन्ही भावांमध्ये जवळीक वाढली. आज उद्धव ठाकरे, संजय राऊत, अनिल परब थेट शिवतीर्थावर दाखल झाले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बराच वेळ दोघं एकांतात बोलले. या दोघांमध्ये काय नेमकी चर्चा झाली असेल तर महापालिका निवडणूक, जागा वाटप, मनसे shivsena युती, काँग्रेससोबत समन्वय, महायुतीला कसं हरवायचं ही सगळी चर्चा झाली, अशी जोरदार चर्चा. मित्रांनो, मुंबई महापालिका ही फक्त महापालिका नाही, ही आहे 50,000 कोटींच्या बजेटची तिजोरी. मुंबईत कुणाची सत्ता, त्याच्या हातात पैसा, सत्ता, लोकांवर पकड सगळं ठरतं. शिवसेनेनं 25 वर्ष पालिका ताब्यात ठेवली. आता भाजप, शिंदे गट, अजितदादा यांचं महायुती सरकार मुंबईतला गड काबीज करण्यासाठी धडपडत आहे. इथं जर ठाकरे बंधू एकत्र आले तर मित्रांनो, पालिकेतली लढाई थेट महाभारत होईल.
काही मुंबईकर म्हणतायत दोघे भाऊ एकत्र आले म्हणजे जुनी shivsena परत आली, तर काही जण म्हणतायत हे सगळं राजकारण आहे, निवडणुकीनंतर पुन्हा वेगळे होतील. पण मतदारांच्या मनात या दोघांबद्दल अजूनही आपुलकी आहे. मुंबईत मराठी माणूस राजकीयदृष्ट्या जखमी झालाय, त्यामुळे जर ठाकरे बंधू खरोखर एकत्र आले तर त्याचा फायदा नक्कीच होतो. अमित साटमांसारखे भाजपाचे नेते म्हणतायत कोण कोणाला भेटलं त्यांना काही फरक पडत नाही, मुंबईकर विकासाकडे बघतात. पण मित्रांनो, हे वरकरणी बोलणं झालं, आतून मात्र भाजप शिंदे गटाला माहीत आहे ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांना मुंबईत घाम फुटेल. ही भेट फक्त भावंडांचा स्नेहसंमेलन नव्हतं, ही होती युतीवर चर्चा, जागा वाटपाचा फॉर्म्युला, जागा वाटपाचं गणित, काँग्रेसशी तालमेल, पालिका निवडणुकीची रणनीती. म्हणजे मित्रांनो, मोठा राजकीय खेळ सुरू आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, 1985 मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसला डोकेदुखी दिली होती. आज त्यांच्या मुला आणि पुतण्यानं जर एकत्र येऊन महायुतीला धक्का दिला तर इतिहासाची पुनरावृत्ती होईल. मित्रांनो, ठाकरे बंधूंच्या भेटीनं पुन्हा एकदा महाराष्ट्राचं राजकारण पेटलंय. ही भेट कौटुंबिक आहे का राजकीय? खरं सांगायचं तर दोन्ही. कारण कौटुंबिक जवळीक दाखवून राजकीय समीकरणं साधली जात आहेत आणि राजकीय समीकरण साधताना कौटुंबिक भावनेचा आधार घेतला जातोय. मित्रांनो, ही भेट निवडणुकीआधीचं पॉलिटिक्स अलायन्स आहे, सोबतच भावंडांची एकी आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.